गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, गेले दहा अकरा दिवस तुम्ही आमच्या घरी आलेला आहात आणि आज आपलं विसर्जन होत आहे. गेल्या दहा दिवसात तुम तुमची आम्ही मनोभावी सेवा केलेली आहे आणि ह्या सेवेत जर काही त्रुटी राहिल्या असतील, काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करा आणि तुमची अशी सेवा क करण्याची आम्हाला संधी मिळू दे. दरवर्षी असेच आमच्या घरी या आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या. काही चुकलं असेल तर.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा बरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे अकरा दिवसापूर्वी आमच्या घरी आलात. आम्ही तुमची मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भक्तीने यथासांग यथामती पूजा केली. आमच्या पूजेत काही चूक झाली असेल, काही त्रुटी झाली असेल, माफ करा. आमची पूजा गोड मानून घ्या. तशीच आमच्या कुटुंबावर आपली अखंड कृपादृष्टी कायम ठेवा. मुलाबाळांच्या शिक्षणात प्रगती करा. नोकरी व्यवसायात यश द्या. सर्वांना सुखी समाधानी ठेवा. चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला निरोप देताना मन अगदी हेलावून जात आहे, परंतु परत पुढच्या वर्षी येऊन आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.